आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड येथील नागरिक सध्या वाढत्या महागाईने त्रस्त झाले आहेत. भाज्या, खाद्यपदार्थ, गॅस सिलेंडर, पेट्रोल आणि डिझेल यासारख्या आवश्यक वस्तूंचे दर सतत वाढत असल्याने सामान्य जनतेच्या खिशावर मोठा भार पडत आहे. या पार्श्वभूमीवर महाडकरांनी माझे महाड न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपला संताप व्यक्त केला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की मोदी सरकारने दिलेली अच्छे दिनची आश्वासने केवळ घोषणांपुरती मर्यादित राहिली आहेत. वाढत्या महागाईमुळे जीवनावश्यक वस्तू सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर गेल्या आहेत. महाडकरांचे मत आहे की सरकारने महागाई नियंत्रणात आणण्यासाठी ठोस पावले उचलली पाहिजेत. फक्त घोषणांवर नाही, तर प्रत्यक्ष अंमलबजावणीवर भर द्यावा लागेल. या सर्व घडामोडींवर माझे महाड न्यूज चॅनलने एक विशेष रिपोर्ट तयार केला आहे, ज्यामध्ये स्थानिक नागरिकांच्या भावना आणि त्यांच्या समस्यांवर प्रकाश टाकण्यात आला आहे.
तुम्हाला किती त्रास सहन करावा लागतो आता याबाबत?
आहे महिन्याचं बजेट सगळं बिघडणार ना.
म्हणजे अच्छे दिन आले असं वाटतंय?
नाही.
करतोय. एकंदरीत तब्बल भाजपा सरकार तीनदा निवडून आल्यानंतर आता कुठेतरी चांगले दिवस आलेत का?
आहे, तसेच चालले दिवस, चांगले दिवस आहेत.
चांगले दिवस आहेत?
हो.
महागाई तुम्हाला परवडते का?
मला परवडते.
का, असं का?
मी रिटायर्ड डॉक्टर आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे.
ओके, म्हणजे सामान्य नागरिकांनी काय करायचं?
सामान्य नागरिकांनी कुटुंब नियोजन करायचं.
अच्छा, असं आहे.
हा, बरोबर आहे. लोक चार चार तीन तीन मुलं करतात, ते होऊन द्यायची नाही. हा. आणि उशिरा लग्न करायचं. लोक लवकर लग्न करतात, लग्नासाठी अति खर्च करतात, त्याच्यामध्ये लोकांचं खूप नुकसान होतं.
तुमची विचारधारा मला पहिल्यांदाच वेगळी वाटली.
त्याच्यासाठी कर्जबाजारी होतात. हे लोकांनी होऊन देणे.
तरी भाजपा सरकार पुन्हा एकदा सत्तेवरती आल्यानंतर आता महागाईचा फटका कुठेतरी कमी झालेला वाटतोय का?
महागाई तर दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे, कमी वगैरे काहीच काहीच झालेली नाही.
म्हणजे आपण काय व्यवसाय काय करतात किंवा काम काय करतात आपण?
मी मिनिडोर व्यवसाय करतोय. आज 2003ला गाडी घेतली, त्यावेळेस डिझेल 22 रुपये लिटर होतं, 20-22 होतं. आज डिझेल 95 रुपये आहे.
आपण काय काम करतात?
मी एक सोशल ॲक्टिव्हिटीज आहे आणि मिनिडोर संघटना खाडीपट्ट्याचा अध्यक्ष देखील आहे.
पण आता मोदी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे चांगले दिवस येणार, हे आलेत का?
अजिबात नाही. 2014 सालीचा जो जो काल होता तो ह्या काळापेक्षा चांगला होता, याच्यात काय शंका नाही. कारण आता जी काय महागाई होते, अफाट महागाई म्हणजे गगनाला भिडलेली आहे आणि सामान्य माणसाला जगणं कठीण झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या ज्या ज्या आम्ही गाड्या चालवतो, व्यवसाय करताय, त्याच्यामध्ये आम्हाला जमीन आसमानचा अंतर असं वाटतं की डिझेलमध्ये, इतर टायरमध्ये आणि जे काही स्पेअर पार्टमध्ये जे काय आणि बाजारात तुम्ही गेलात तरी सुद्धा 10 पटीने महागाई आहे. त्याच्यामुळे आम्हाला ते खरेदी करणं एकदम अशक्य झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की पूर्वीचा ह्या सरकारपेक्षा चांगला जो काल होता, काँग्रेस सरकार चांगला होता.
काँग्रेस सरकार, काँग्रेस
आणि असं वाटतंय की ती पुन्हा रिटर्न यावी, कारण ही जनतेची पण मागणी आहे. कारण हे देखावा करतायत,
म्हणजे भाजपा सरकार देखावा करत.
देखावा करतायत आणि स्कीमी लॉन्च करतायत, पण ते सर्वसामान्यांना देत आहेत, पण त्याच्यात 10 पटींनी काढला जातो. शेवटी उपयोग काहीच नाही.
उदाहरणार्थ
उदाहरणार्थ लाडकी बहीण किंवा दुसऱ्या काही स्कीम आहेत, ते 1500 रुपये देणार, पण त्याच्यात 10 पटीने महागाई बाजारामध्ये त्या ह्याच्यातनं काढले जाते. तर ते न भेटलेली बरी अशी रेवडी वाटण्यापेक्षा त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
ओके. पण जाती धर्माचे जे राजकारण केलेलं आहे हे मोदी सरकारने केलेले योग्य वाटतंय का?
अजिबात नाही. सगळ्यांनी ह्या देशामध्ये सर्वसामान्यांनी आणि सर्व धर्मांनी व्यवस्थित सगळ्यांनी नांदलं पाहिजे. आणि पूर्वी एवढी होती नाही, मोदी सरकार आल्यापासून हे थोडंसं जास्त वाढतोय असं सगळं दिसतोय. आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे, तरच देश पुढे जाईल. अन्यथा असंच जर आपण आपसात जर मरत आलो तर मग देश पुढे पण जाणार नाही आणि आपण आणखी खाईमध्ये जाऊ.
मोदी साहेबांनी फक्त आश्वासन देतात आणि काहीच करत नाहीत. ही अशी परिस्थिती आता.
नाही नाही, पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलं होतं की चांगले दिवस येणार, चांगले दिवस आले.
पंतप्रधान आहेत पण वाईट आले, चांगले काहीच नाही आले. अजून रस्त्याची कामं रखडलीत. गावात तुम्ही खेड्यापाड्यातली रोड अजिबात रोड नाहीत. आता पाऊस पडला, लोकांना जायला गाड्या अक्षरशः लावून जावं लागलेत. मग काय झालंय? आहे ते झालं ना, काही झालेलं नाही. यांनी फक्त आश्वासन देतात आणि कामं करत नाहीत, बस.
महागाईपासून किती तुम्हाला सामना करावा लागतो?
महागाईला सामना करावाच लागतोय. सगळ्या खाद्यावश्यक वस्तू महागल्या सगळ्या, ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्याच महागल्या. दुसरी काय गोष्ट, सोनं महागले तर महागले. आपल्या देशात सोनं पिकतं, पण ज्या देशात सोनं पिकतं त्या देशात तर सोनं लाख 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 1.5 लाख रुपये तोळा होतो. बरोबर नाही ना?
बरोबर. मोदी सरकार यांनी सांगितलं होतं की आम्ही आल्यानंतर सिलेंडरचा देखील जो दर असेल तो कमी होणार. मात्र आता सिलेंडरचा जो दर आहे तो तुम्हाला काय वाटतं, एकंदरीत तुम्हाला परवडतोय का?
अहो, कसा परवडेल सामान्य माणसाला? हा, गगनाला भिडले सिलेंडरचे दर. असे काँग्रेसच्या काळात 400 450नी सिलेंडर होता. आता त्याच्या
पण त्यावेळी मोदी सरकार विरोध करत होते, तर आता काय सांगाल?
आता त्यांनीच त्या डबल टिब्बल किमती केल्या त्या सिलेंडरच्या. कसं माणसाला, सामान्य माणसाला कसा परवडणार तो सिलेंडर?
100%. मग आता महागाईमध्ये खाद्यपदार्थ असेल, इतर काही,
अहो, सगळ्याच वस्तू महाग झाल्या, गगनाला भिडल्यात.
मग तुम्हाला काय वाटतं?
सामान्य माणसांची काय हालत होते ते त्यांनाच माहिती ना, खाणाऱ्यांना.
100%. मग आता काय वाटतं, 2014च्या आधीचा काळ काँग्रेसचा होता आणि आत्ताचा काळ, यामध्ये तुम्हाला मोदी सरकार काळ चांगला वाटतोय का?
मग अहो, त्या मानाने त्या मानाने थोडी परिस्थिती म्हणजे बरी होती जरा, म्हणजे स्वस्तही होती जरा.
आणि आताची?
सोनं बिनं जरा स्वस्त होतं. आता सोनंच गेलं लाख 1.5 लाखावर. सोन्याच्या दुकानात जायला माणसाला भीती वाटते.
करतोय महागाईचा सामना तुम्हाला जास्त करावा लागतोय की?
हो, करायला लागतो, कारण महिन्याचा घर खर्च भागवायचं म्हणजे गृहिणींची तारेवरची कसरत असते.
पण मोदीजी, भारताचे पंतप्रधान यांनी सांगितलं होतं गेले आता तीनदा निवडून आले.
अच्छे दिन आएंगे, परंतु अच्छे दिन काही आलेले नाहीये.
मग 2014च्या आधीचा काय सत्ता होती काँग्रेस, त्यावेळीच काय वाटते तुम्हाला, त्यावेळीचा काळ कसा होता?
हो हो हो, त्यावेळेस काळ मग जरा बरा होता तरी.
म्हणजे तुम्ही महिला म्हणून तुम्हाला एक प्रश्न करतो, गॅस सिलेंडर बद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, सिलेंडरचे दर तर काय विचारायलाच नको. 400-500 कुठे आणि 1000-1200 रुपये सिलेंडरचे दर चाललेले.
तरी ताई, कोणती गाडी आत्ता खरेदी केलीस?
मी आता बजाजची चेतक 2903ची मॉडेल घेतले.
किती रुपये मोजायला लागले?
आता मी तर EMIवर घेतले, मग टोटल 1,32,000पर्यंत आले.
परवडते तुला?
मी तर स्टुडंट आहे, तर मला बिलकुल परवडत नाही आहे.
मग एकंदरीत सांगायला गेलं तर भाजपा सरकारने सांगितलं होतं की आम्ही महागाई कमी करू किंवा काही असेल ती महागाई कमी होऊन जाईल, तर आता परवडते काय?
मला तर बिलकुल परवडत नाही आहे आणि मला कुठेही असं दिसत नाही आहे की महागाई कुठेही कमी झाले. सगळ्यांचे भाव आणि दर तर वाढलेच आहेत.
आणि आता दुचाकी वाहन तुम्ही चालवतायत आणि पेट्रोलचं वाढलेला दर आणि डिझेल देखील वाढलेलं आहे, त्यामुळे तुम्ही वाहन चालक म्हणून काय सांगाल, भारत सरकारला काय सांगाल?
मला एवढंच बोलायचं आहे, जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पेट्रोलचे भाव जेव्हा कमी होतात तेव्हा आपल्याकडे 105 रुपयेच असतात. म्हणजे बॅलरचे तिकडे आंतरराष्ट्रीय भाव कमी झालेले असतात, तरी पण आपल्या इथला रेट हा 105 आहे तर 105 आहे. पण जेव्हा तिकडे वाढले जातात तेव्हा 105 ते 125 पण होऊ शकतात. पण जेव्हा कमी झालेले होतात ते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत तेव्हा आपल्याकडे ते भाव कमी केले जात नाहीयेत. ही आपल्या देशाची खूप शोकांतिका आहे.
एकंदरीत चांगले दिवस येणार असे मोदीजी, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होते, चांगले दिवस आलेत का?
नाही, हा भूलभुलैया आहे. ते फक्त त्यांच्या त्यांचं ते देशाबद्दलचं जे भारत पाकिस्तान सीमेवरचं काम आहे ते उत्कृष्ट आहे. पण बाकीच्या इंटरनल भारतातल्या सुखसुविधा म्हणजे जे काय करायचे त्या खूप खूप अडचणीत आहेत.
महागाईबद्दल काय सांगाल?
महागाईबद्दल काय सांगू बा, आम्ही गरीब माणसा कसा खाणार आम्ही? ही बघा, 40 रुपये आणि 20 रुपये टमाटे झाली.
काय
माल भी फ्रेश नहीं मिल रहा है, माल भी खराब मिल रहा है.
ओके, या ठिकाणी भाजी आपल्याला फ्रेश मिळत नाहीये.
जी.
तर माझा प्रश्न तुम्हाला इकडे या ताई, तुम्ही पण इकडेच आहे.
नहीं, अभी आते हैं.
एकंदरीत भाजपाच्या काळामध्ये आता चांगले दिवस आलेले असं वाटतंय का तुम्हाला?
नहीं नहीं नहीं, बिल्कुल भी नहीं.
काय वाटतंय?
महंगाई तो आसमान से छू रही है, बिल्कुल भी नहीं.
ओके, मग 2014च्या आधीचा काळ काँग्रेसचा होता, त्यावेळीचं काय सांगाल की चांगले दिवस होते?
हाँ हाँ, ठीक थे, इससे तो बेटर थे.
ओके, मग गॅस सिलेंडरचा दर वाढलेला आहे, याबाबत तुम्ही
वो बोले 500 के ऊपर होगा नहीं, बोले सियासत वाले के 500 के ऊपर होगा नहीं, लेकिन हो चुका, 1000 के बाहर गया.
ओके, मला विचारतोय, चांगले दिवस आलेत का?
माणूस हे बघा, आजचे दिवस नाही.
चांगले दिवस नाही.
कशामुळे वाटते आपल्याला?
2014च्या अगोदर महागाई एवढी नव्हती, पण आता जी महागाई झालेली आहे त्याच्यामुळे सामान्य माणूस आणि चांगला माणूस बेजार झालेला आहे, त्याच्यामध्ये भरडलं जातं.
कोण पाहिजे तुम्हाला, मोदीजी की राहुल गांधी?
मला तर वाटते राहुल गांधी पाहिजे.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला बाबा काय वाटतं, कोण पाहिजे, राहुल गांधी की मोदी?
आता पुढचं काळ ठरवेल.
तर तुम्हाला आवडणारा नेता कोण पाहिजे?
तसं बोलत राहुल गांधी जो आहे ना, तो यंग आहे, हा त्याचे विचार यंग असतात, त्याच्यामुळे तो योग्य वाटतो.
धन्यवाद धन्यवाद.
मागचा 70 वर्षाचा काळ गेला तो अतिशय उत्तम होता, आनंदी होता. आता आनंदी नाही आहे, लोक सगळी बेजार झालेली आहे.
म्हणजे तुम्हाला सांगण्याचा काय उद्देश काय?
माझा उद्देश सांगायचं आता काय जास्ती काय सांगू शकत नाही.
जात धर्म, जात धर्माचं राजकारण, जाती धर्माचं राजकारण
जाती राजकारण, जाती धर्माचं राजकारण आहे,
म्हणजे खालच्या पातळीचं राजकारण झाले.
खालच्या पातळीचं राजकारण आहे, हे आम्हाला मान्य नाही आहे, मला स्वतःला तरी.
ओके, काय सांगाल मोदी सरकारला आता, काय सांगाल, तुमचं एक संदेश म्हणून काय द्याल त्यांना?
तर मोदी सरकारने त्यांचा कारभार संपूर्ण हे करावा, गुंडळून टाकावा आणि अगोदरचे जे गव्हर्नमेंट आहे त्या गव्हर्नमेंटला प्राधान्य द्यावं.
महागाई कायम राहणार, तुम्ही त्याला काही करू शकत नाही. कुठलंही सरकार आलं तरी काही करू शकत नाही.
मोदीजींनी सांगितलं होतं की चांगले दिवस येणार, चांगले दिवस आले?
अद्याप पण आले नाही, अद्याप पण आले नाही. काय
मग मला सांगा, उदाहरण अजून एक देतोय की जर बोलतायत की मोदी सरकार बोलत होते की आम्ही आत्ता काहीतरी वेगळं करून दाखवू, विकासाची कामं केली, ती विकासाची कामं कशा पद्धतीत आपल्याला पाहायला मिळत आहेत, की चांगल्या दर्जाचे आहेत की निकृष्ट दर्जाचे?
निकृष्ट दर्जाची, निकृष्ट दर्जाची आहे कामंही होत आहेत. आता बाकीचं तुम्ही फक्त प्रश्न विचारा, मी तुम्हाला उत्तर देतो.
हा, आता एक शेवटचा प्रश्न करतोय, 2014च्या आधीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ?
हा हा, चांगला होता, चांगला होता 2014च्या आधी.
कोणता? म्हणजे काँग्रेस सत्ता
अगदी म्हणजे माणूस सर्व अगदी दोन टाइम जेवत होता.
की भाजपा सरकारने सांगितलं होतं की 1500 रुपये लाडकी बहीण योजना ही राबवली होती, मात्र गॅस सिलेंडरचा जो दर वाढलेला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? 1500 रुपये परवडतात का आपल्याला?
नाही, परवडतच नाही ना. 1500 रुपये परवडतच नाही ना.
300 रुपये राजस्थानमध्ये आणि इथं 1500 रुपये.
मग काय 1500 रुपये काय उपयोग आहे का? काय घरात काय माणसं कोण किती कमवणारी आहेत काय त्याचं काहीच नाही ना माणसांना. मग माणसं घरात पाहिजे ना तसे कमवणार.
पण आता म्हणजे चांगले दिवस आलेत मोदी सरकारने सांगितल्याप्रमाणे आलेत का?
नाही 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 आलेलं.
काय सांगाल एकंदरीत मोदी सरकारने सांगितल्याप्रमाणे चांगले दिवस आलेत का?
कुठले चांगले दिवस आले, कुठं काय आहे, कोणाला काही भेटलेलं नाही आणि कुठलं काय बोलावं. आजपर्यंत मोदींनी काही दिलेलं नाही. महिलांना म्हणले की लाडकी बहीण, तर लाडकी बहिणीला आता करायला लागले डिवाइड, किंवा ही गव्हर्नमेंटवाली आहे, हिला घरदार आहे, हिला गाडी आहे, तिला काय नाही. मग तुम्ही दिलंय ते काय दिलंय? देणार होतात ते चारही हातांना ना. मग हे देताना देताना विचार करायला होता की सगळ्यांना द्यायचं होतं ना. मग ती गव्हर्नमेंटची असू दे ना तेवढं गाडी असू दे, महिलांना प्रत्येकानं द्यायला पाहिजे दे म्हणून.
तुम्ही आयोजक काय की महिलांना लाडकी बहीण म्हणून योजना चालू केली.
निश्चितच माझा शेवटचा प्रश्न, भाजपा की काँग्रेस?
काँग्रेस.
काही एकंदरीत काय सांगाल की गॅस सिलेंडरचा दर जो वाढलेला आहे, तुम्हाला परवडतोय का?
नाही, अजिबात नाही. या महागाईच्या काळात तरी हा दर आम्हाला अजिबात परवडत नाही. महिलांनी काय करावं सांगा?
मोदी सरकारने सांगितलेलं होते की चांगले दिवस येणार, चांगले दिवस आले?
अजिबात नाही. फक्त अच्छे दिन आएंगे, सगळे वाईट वाईट दिन चालत राहिले.
आता महागाईमध्ये तुम्हाला कितपत सामना करावा लागतोय?
रोजच हा असा प्रत्येक महिलेला.
2014च्या आधीचा काळ होता, काँग्रेस सत्तेवर होती, त्यावेळीचा काळ कसा आणि आताचा काळ?
त्यावेळेस महागाई कमी होती ना, आताचा काळ बघा, मोदी सरकारने फक्त बोलून दाखवलं, तसं कोणतंही कार्य केलेलं नाहीये.
पण लाडकी बहीण योजना राबवली ना त्यांनी, तुम्हाला काय?
लाडकी बहीण योजना राबवली तर आहे, पण प्रत्यक्षात ते 2 महिने लेट देतात, सांगतात, पण त्याचं जास्त सिलेंडरमध्ये काढून घ्या, ह्याच्यामध्ये काढून घ्या, भाजीपाला सगळा दर वाढवलेला आहे. असं कोणतंही त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला नाही. मोदी सरकार फक्त बोलले अच्छे दिन आएंगे आणि बहुत बुरे दिन चल रहे.
भरपूर महागाई झालेली आहे. आज जर मला नोकरी नाही, काय नाही, काय नाही, कशी दिवस काढतो आमच्या आम्हाला माहिती आहे. समजलं का? आता हे बघा, हे टोमॅटो बघा कसे आहेत ते. आता भाजी दुकानासमोरच मी उभा आहे. गॅस सिलेंडर किती वाढले,
बरोबर.
भाजी दर तर वाढलेलेच आहेत.
त्यावेळीचा काळ कसा होता?
त्यावेळेला का सिलेंडर किती भेटायचं आम्हाला? 700 का 800 रुपयाने भेटायचं, 700 रुपये. हा, आता गेला तो किती?
किती काकी?
आता गेला जवळ 900 रुपयापर्यंत गेला तो. हो.
मग काय सांगाल एकंदरीत, तो काळ चांगला होता की हा काळ चांगला आहे?
नाही, तो काळ चांगला होता उलट.
म्हणजे काँग्रेस सत्तेवर असताना.
हो.
तसं जर पाहिलं ना तर मी तुम्हाला एक सांगतो, आमचे पगार जर 3 पटाने वाढत असतील, मी एकाच्या ऐवजी जर 2 घरं घ्यायचा विचार करत असेल, मला मुंबईत फ्लॅट पाहिजे, मला पुण्यामध्ये फ्लॅट पाहिजे, मी 70 लाखाचा फ्लॅट बुक करतोय, मी 80 लाखाचा फ्लॅट बुक करतोय, मग मी महागाईवरती बोलायला नको पाहिजे. हा, महागाईवरती कुणी बोलायला पाहिजे? जे खरंच गोरगरीब आहेत, ज्यांच्या हाताला काम नाहीये, ज्यांना 300 रुपये मजुरीवरती तर अजूनही काम करतायत लोक.
हेच बोलतो, बेरोजगारी अजून वाढलेली आहे.
बेरोजगार सर, आपलं जर तसं पाहिलं, पॉप्युलेशन जर पाहिलं आपण,
नाही, शिक्षणाबद्दल कोणी काय बोलत नाही.
शिक्षणाबद्दल बोलत नाहीत. आज तुम्हाला सांगतो सर, मुंबई गोवा हायवेचं काम आज 14 वर्ष रखडलंय. आम्ही काय म्हणजे बघा, सरकारला एक विनंती, सरकार पण तुम्ही हे पोचवा, गडकरींबरोबर हे पोचवा साहेब. कारण काय माहितीये का, तुम्ही पाकिस्तान बॉर्डरला पाकिस्तानला दाटवू शकता, बरोबर आहे, चीनला तुम्ही दाटवू शकता, अमेरिकेला तुम्ही डोळे वाटवू शकता, पण तुम्हाला आमचा गोवा मुंबई गोवा हायवे हा अजूनही होत नाही. याचं कारण काय की आता गडकरींनी सांगितलं की नाही आम्ही गुडघे टेकले, म्हणजे आम्ही काय परदेशात आलेलो आहोत का की आमच्या इथं हाल होते आमच्या इथं? तर मूळ प्रश्न आमच्या रस्त्यांचा, मूलभूत ज्या गरजा आहेत लोकांना, अन्न वस्त्र निवारा, ह्या पूर्ण करा तुम्ही. आम्हाला हीच अपेक्षा आहे. मुंबई गोवा 14 वर्ष 2011 पासून काम, सप्टेंबर 11 पासून काम चालू केले, त्यांनी बोर्ड लावले होते की कामामध्ये दिली गेली. मग सर 14 वर्षानंतर सुद्धा जर रस्ता होत असेल तर बाबतीत मात्र हे सरकार दोषी आहे, कारण केंद्रात आणि राज्यात हेच सरकार आहे. या बाबतीत आम्ही रस्त्याच्या बाबतीत बोलू शकतो. बाकी महागाई वगैरे तर ठीक आहे, सगळ्यांना प्रत्येकाला परवडत त्याप्रमाणे आपलं लाईफस्टाईल प्रत्येकजण जगत असतो सर.
नमस्कार, मी मनोज चेंडेकर पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलच्या सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. अर्थातच नवीन विषय, नवीन मुद्दा तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. देशभरात आता वाढलेल्या महागाईमुळे प्रत्येक नागरिकाला त्रास सहन करावा लागतोय. त्यामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रामधल्या महाड तालुक्यामध्ये देखील संतापजनक प्रत्येक नागरिकांकडनं प्रतिक्रिया आलेली पाहायला मिळते. अर्थातच भाजपा सरकार, मोदी सरकार तब्बल 3 वेळा निवडून आल्यानंतर देखील महागाई का वाढत चाललेली आहे? प्रत्येक सामान्य नागरिकाच्या खिशाला कातर लागतच चाललेली आहे. दिवसेंदिवस वाढलेली महागाई आणि त्याचा सामना करावा लागतोय तो म्हणजे सामान्य नागरिकांना. प्रत्येक नागरिक असे देखील बोलतायत की चांगले दिवस येणार असं प्रत्येकदा मोदीजींनी सांगितलेलं होतं. अर्थातच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेले अच्छे दिन आने वाले, मात्र चांगले दिवस आले तरी कुठे हा सवाल निर्माण झालेला आहे. खाद्यपदार्थ असेल, भाजी असेल किंवा पेट्रोल असेल, डिझेल असेल, गॅस सिलेंडर असेल, वाढलेली महागाईमुळे सामान्य नागरिकांना जगावं तर कसं असा आता सवाल निर्माण झालेला आहे. आणि या सवालावरती आता मोदीजींना जर शिक्षणाबद्दल किंवा उपचाराबद्दल, रुग्णालयाबद्दल जर कोणी काही विचारल्यानंतर फक्त जात धर्मावरती राजकारण करता येते, मात्र महागाईकडे लक्ष देता येत नाही किंवा उपचाराकडे किंवा शिक्षणाकडे लक्ष देता येत नाही. जर नागरिकांचं अजून एक म्हणणं आहे की मोदीजींनी जर जास्तीत जास्त महागाईकडे लक्ष दिलं तर बरं होईल. मंडळी, मी इथेच थांबतो. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.